कधी कधी वाटतं यशाचं गणित फार कठीण असतं, पण जेव्हा त्या गणितात जिद्द आणि परिश्रम मिसळले जातात तेव्हा प्रत्येक अपयशाचं उत्तर फक्त एकच असतं, विजय आणि विजयच. याचाच पुरावा भारताची तरुण कुस्तीगीर Antim Panghal हिने जगासमोर ठेवलाय. स्पर्धा कोणतीही असो, भारताचे प्लेयर्स कोणत्याही स्पर्धेत कमी पडत नाही हे तिनं दाखवून दिलंय. भारताच्या या धाडसी कुस्तीपटूने दोन हजार पंचवीसच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पदक जिंकून इतिहासात नाव कोरले आणि भारताची कुस्तीपटू विनेश फोगट नंतर दोन जागतिक अजिंक्य पदक जिंकणारी पंघाल ही दुसरी भारतीय महिला ठरली आहे. जागतिक रंगमंचावरचा विजय. झाग्रेबमध्ये झालेल्या कांस्य पदक प्लेऑफमध्ये अंतिम पंघालनं अप्रतिम बचाव आणि रणनीतीच्या जोरावर आपलं दुसरं जागतिक पदक पटकावलंय. तिने under twenty three world champion Emma Zoga Dennis Malmgren हिला नऊ एक अशा फरकाने हरवले. स्वीडनची ही मालमग्रेन एक आक्रमक खेळाडू आहे. तिचा पॉवर गेम संपूर्ण जगाने पाहिलाय, पण अंतिमनं तिला कधीही सामना हातात घेऊ दिला नाहीये. सुरुवातीला तिनं सिंगल लेग अटॅक करून आघाडी घेतली. मालमग्रेननं हेड लॉकने प्रत्युत्तर दिलं, पण अंतिमनं त्याचं गोलमध्ये रूपांतर करून तीन शून्य अशी लीड मिळवली. दुसऱ्या सत्रात मालमग्रेननं पुन्हा प्रयत्न केला, पण अंतिमनं शानदार बचाव केला आणि आणखी एक टेक डाऊन दिलं. शेवटच्या पस्तीस सेकंदात तिने चार पॉइंट्स मारून विजय मिळवला. उपांत्य फेरीच्या पराभवानंतर डोळ्यात अश्रू असलेल्या अंतिमच्या चेहऱ्यावर या विजयाने एक वेगळंच तेज दिसत होतं. दोन हजार तेवीस मध्ये बुडापेस्टमध्ये झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत अंतिमनं कांस्य पदक जिंकलं होतं. आता योगायोग बघा, तेव्हा सुद्धा तिने ह्याच मालमग्रेनला सोळा सहा अशा फरकाने हरवलं होतं. मात्र दोन हजार चोवीस मध्ये हंगेरी रँकिंग सिरीजमध्ये मालमग्रेननं अंतिमला चार शून्यने पराभूत केलं होतं. म्हणजेच या दोघांची रायव्हलरी आधीपासूनच होती. आता Antim Panghal आहे कोण हे सांगते. Antim Panghal ही भारताची फ्री स्टाईल कुस्तीगीर आहे, जी त्रेपन्न किलो वजनी गटात खेळते. वयाच्या फक्त सतराव्या वर्षी तिनं दोन हजार बावीस मध्ये भारताची पहिली अंडर ट्वेंटी वर्ल्ड चॅम्पियन होण्याचा मान मिळवलाय. दोन हजार तेवीस मध्ये तिने पुन्हा ते जेतेपद मिळवलं. आज तिच्या नावे दोन जागतिक अजिंक्यपद कांस्य पदकं आणि दोन हजार बावीसचं आशियाई खेळाचं पदक आहे. ती फक्त जिंकतच नाहीये, तर भारताच्या युवा पिढीला स्वप्न बघायला शिकवते. अंतिमची वाटचाल ही खूप अप्स अँड डाऊन्सने भरलेली होती. दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ती भारताचं प्रतिनिधित्व करत होती, पण दुर्दैवाने पहिल्याच फेरीत एका अनोळखी प्रतिस्पर्ध्याकडून ती पराभूत झाली. त्यातच मैदानाबाहेर काही वाद सुद्धा झाले. प्रशिक्षकांची टॅक्सी ड्रायव्हर सोबत झालेली झटापट आणि अंतिमने तिच्या बहिणीला ऑलिम्पिक विलेजमध्ये आणण्यासाठी तिचं ॲक्रेडिटेशन कार्ड वापरलं. या घटनांनी तिचं मन खचलं. घरी परतल्यावर ती स्वतःला एका खोलीत बंद करून बसली होती.
वडील रामनिवास सांगतात, ती एक आठवड्यापर्यंत त्या खोलीतून बाहेर पडलीच नाही. आम्ही तिला आठवण करून दिली की हा शेवट नाहीये, फक्त एक अपयश आहे. ऑलिम्पिक पुन्हा येईल. आणि खरंच त्या शब्दांनी अंतिम पुन्हा मैदानात परतली. अपयशाच्या त्या मार्गावरचा प्रवास सोडून ती पुन्हा उभी राहिली आणि दोन हजार पंचवीस मध्ये हे ऐतिहासिक पदक जिंकून दाखवले. भारताची कुस्तीपटू विनेश फोगटनं अठ्ठावीसाव्या वर्षी दोन जागतिक पदकं जिंकली होती, पण अंतिमनं फक्त एकविसाव्या वर्षी असताना हा पराक्रम केलाय. तिच्या आधी अलका तोमर, गीता फोगट, बबिता फोगट, पूजा धांडा, सरिता मोर आणि अंशु मलिक यांनी प्रत्येकी एक पदक जिंकलं होतं. आज अंतिम या सगळ्या परंपरेला पुढे नेत आहे. ती फक्त पदक जिंकत नाहीये, तर लाखो तरुणांना अपयश ही शेवट नसते, ती नवा प्रवास सुरू करायची एक संधी असते हे शिकवते. या स्पर्धेविषयी सांगायचं झालं तर या स्पर्धेमध्ये भारतीय संघाला काही धक्के बसले होते. अमन सेहरावतचा अनपेक्षित डिस्क्वालिफिकेशन, प्रिया मलिकचा पराभव हे सगळं पाहून चाहत्यांना निराशा वाटत होती. पण अंतिमनं या पदकाने भारताची प्रतिष्ठा वाचवली. अंतिम पंघालची कहाणी फक्त संघर्षातून उगवलेल्या आशेची कहाणी आहे. पराभवानंतर खचलेली तीच मुलगी आज देशासाठी पदक जिंकते. हे फक्त एका खेळाडूचं यश नाहीये, तर संपूर्ण राष्ट्राच्या मेहनतीचं फळ आहे हे अंतिमनं सिद्ध केलंय. Defeat is not the end, but the beginning of a new struggle.